या ठिकाणी हेडगेवार नगरमध्ये ग्रामपंचायत स्थापन झाल्यानंतर जलजीवन मिशनची मागणी सरपंच, उपसरपंच आणि ग्रामपंचायत सदस्यांनी केली होती. त्याच्या आधारावर एकोणीस कोटी रुपयाचं जलजीवनच्या मिशनचं काम आज या ठिकाणी सुरू होत आहे. जवळपास एक ते दीड वर्षाच्या अंतर्गतमध्ये या पाण्याची योजना पूर्ण होणार आहे. तीस वर्ष जी लोकसंख्या वाढेल ती आधारित पकडून ही योजना पूर्ण होते. पर हेड पंचावन्न लिटर पाणी देण्याचं अपेक्षित आहे आणि ते काम लवकरात लवकर पूर्ण होईल आणि या भागाची पाणी टंचाई दूर होईल. या पद्धतीने ही योजना सुरू आहे.
एक मिनिट, एक मिनिट.
यानंतर यानंतर लोकनियुक्त सरपंच ताईसो सविताताई सोनवणे यांचा सत्कार रोनकदादा बियाणी, उपसरपंच श्री चंदनदादा पवार यांचा सत्कार देखील मनीषदादा बियाणी करतील.
रोनक इधर इकडे.
सरपंच परिषदेचे अध्यक्ष माजी सभापती व आमचे मित्र श्री सचिन भाऊ पवार यांचा सत्कार या ठिकाणी श्री पिंटू भाऊ पवार यांनी करावा अशी मी त्यांना या ठिकाणी विनंती करतो. सचिन भाऊंनी सत्कार स्वीकारावा.
आणि आपल्या परिवार क्षेत्रामध्ये काम करणारे मनोज दादा आहे, त्यांच्या वडील वडिलांपासून आम्ही त्या कुटुंबाला ओळखतोय, असे कॉन्ट्रॅक्टर मिळालेलं आहे. गाव असल्यामुळे आता भाऊ आणि आम्ही बसले असल्यामुळे पाण्याची लाईन सुरू करायची, पहिल्याने रस्ते बनवायचे, तोडफोड होणार आहे, रस्त्यांची अवस्था चांगली राहत नाही, म्हणून या गावाचा अभ्यास करून सर्व योजना या गावामध्ये देण्याचा भाऊ प्रयत्न करतायत. आणि भाऊंच्या पालकमंत्री आपल्या मतदारसंघाचे प्रतिनिधित्व करतायत म्हणून साहजिक अपेक्षा आहेत. अनिल दादाही आपल्या जिल्ह्याचे मंत्री आहेत. योगायोगाने महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये अशी कधी घटना घडली नसेल की तीन मंत्री या जिल्ह्याला मिळाले. तिघांकडे खाते चांगली आहे. अनिल दादा, आपली अपेक्षा आहे की तुम्ही आमच्या भाऊ आणि तुम्ही दोघांनी तापीच्या जे आणि पिण्यालाही मिळालं तर दोघांचा फायदा होणार आहे. म्हणून आपण जे खातं पश्चिम महाराष्ट्रामध्ये आपण विकास पाहतोय, आपल्याकडून दोघांकडून अपेक्षा व्यक्त करतो. विकासाबरोबर आपण पाडळसे प्रकल्पासाठीही प्रयत्न करावे. गिरीश बुवा आहे, खासदार आहे, म्हणजे या जिल्ह्याला कुणाला सांगावं लागणार नाही, म्हणून या जिल्ह्याची आपल्याकडून अपेक्षा आहे आणि ती आपण पूर्ण करा. आणि आमच्या
अरे पाहिजे थोडं मागे ये थोडं.
खानं सर्वलोकैकानाम् अम्बे अम्बिकें बालिके माने सप्तशिखां सुभद्रिकां
इकडे बघा ताई, पुढे बघा.
हो, एक मिनिट. हा, थोडंसं ऍक्शन करा महाराज.
भूमिपूजन झालेलं आहे.
या बरोबर काढा ते, एवढा उंच माणूस आहे, बरोबर होतो.
शिवाजी महाराज.
चलो
ओके, हा, एक मिनिट, थोडंसं मागे भैया.
अच्छा काम करना है भाई. हाँ
<laughs> एक मिनिट
अंबे अंबिकें बालिके.
मनोज भाऊ, भाऊ भाऊ समोर भाऊ. हा, ओके. भाऊ समोर, भाऊ समोर.
या ठिकाणी मी
क्या राष्ट्रवादी भी पाहिजे ना, बरोबर. बोला विठोबा माऊली भगवान की. आहे बरोबर यार.
जलजीवन मिशन अंतर्गत पाणी पुरवठ्याचं भूमिपूजन, पाणी पुरवठा योजना या ठिकाणी जिल्ह्याचे दोन्हीही मंत्री महोदय या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत.
एक मिनिट थांबा महाराज, थांबा एक मिनिट.
आदरणीय आदरणीय भाऊ.
हो भाऊ, मोबाईल मागे ना दादा.
सरपंच ताई
विघ्नेश्वराय वरदाय सर्वप्रियाय लंबोदराय सकल जगद्विताय नागाय नाथाय श्रुती यज्ञ विभूषिताय गौरी सुताय गणनाथ नमो नमस्ते. ओम गणानां त्वां गणपतिग्नुमावामहे धीनां त्वां निधिपतिग्नुमावामहे वसो मम आहमजानि गर्भदमातो मजासि गर्भदम्म श्रीशते लक्ष्मी च पत्न्या बहोरात्रे
एक मिनिट, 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 एक मिनिट दादा, एक मिनिट सर. महाराज, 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 थोडंसं आहे. हा,
स्तंभ निखानं मुंबईखानं सर्वलोकैखानं.
एक मिनिट, एक.
चला मेंबर लोक या.